छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत घरामध्ये आलेल्या संग्राम चौगुलेने घरात आल्या आल्या अरबाज पटेलला खुल्लं चॅलेंज दिलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. थोड्या वेळापूर्वी प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये संग्रामने अरबाजला चॅलेंज केलेलं पाहायला मिळालं आहे. तर नेमकं काय चॅलेंज केलं संग्रामने अरबाजला हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे शिवाजी महाराजांचा जयघोष करत संग्राम घरामध्ये एंटर झाला. त्यानंतर तो सर्व सदस्यांसमोर येऊन उभा राहिला आणि तो अरबाजला असं म्हणाला की आत्तापर्यंत तू जी पावर दाखवली ती सर्व वीक लोकांना दाखवलीस, पण आता तुला फुल ऑन भेटेल, असं म्हणत संग्रामने अरबाजची चांगलीच कान उघडणी करून त्याला सर्वांसमोर खुल्ला चॅलेंज दिलेला आहे. तर मित्रांनो, संग्राम विरुद्ध अरबाज हे बॅटल प्रचंड इंटरेस्टिंग असणार आहे आणि या दोघांमध्ये तुम्ही कोणाच्या बाजूने आहात हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच संग्रामच्या एंट्रीवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे देखील आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.